जनतेचा आरोग्यविषयक खर्च कमी व्हावा यासाठी सरकारकडून वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. महाराष्ट्रातील महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोनही योजनांच्या माध्यमातून नागरिकांना मोफत उपचार दिले जातात. याच योजनेची व्याप्ती आता वाढवण्यासाठी राज्य सरकारनं आणखी एक पाऊल टाकलंय. गेल्या वर्षी मुख्यमंत्री शिंदेंनी राज्यातील सर्व जनतेला आयुष्मान भारत सारख्या महात्मा फुले आरोग्य विमा योजनेचा लाभ हे देण्याचं जाहीर केलं होतं आणि याच्या तयारीला आता सुरुवात झाली आहे. पांढरं रेशन कार्ड धारकांना सुद्धा आता महात्मा फुले आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्रालयानं नुकताच एक आदेश जारी केलाय आणि या आदेशानुसार पांढरी शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करून घेण्याची कार्यवाही सुरू करावी असे आदेश सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी आणि तसंच उपनियंत्रक शिधावाटप मुंबईच्या विभागांना तशा सूचना दिल्या गेल्या. शासनाच्या केशरी पिवळं रेशन कार्ड धारकांना आयुष्मान भारत योजनेच्या कार्डचा लाभ यापूर्वी मिळत होता. या योजनेपासून पांढरे रेशन कार्ड धारक हे वंचित होते. मात्र शासनाच्या आरोग्य विभागानं या निर्णयात बदल करून पांढरे रेशन कार्ड धारकांना देखील या योजनेचा लाभ देण्याचं गेल्या वर्षी शासकीय परिपत्रक काढून आदेश दिले होते. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या 2019च्या शासन निर्णयानुसार महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामध्ये 2023 मध्ये सुधारणा करण्यात आली होती आणि त्यानुसार आता आरोग्य विमा योजनेचा लाभ हा पांढऱ्या शिधापत्रिकाधारक कुटुंबांना देखील घेण्यात येणार आहे. या आरोग्य योजनेनुसार या योजनेशी संलग्न सर्व नागरिकांना 5 लाखांपर्यंतचे मोफत उपचार दिले जातील. यामध्ये सरकारी आणि खाजगी रुग्णालय देखील येतात. शहर तसंच निमशहरी भागातील हॉस्पिटलमध्ये देखील हे उपचार दिले जातात. या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.